हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर आज आपल्या घरचं जेवण नाही, आज बाहेरलं जेवण आहे मित्रांनो. तर एका सकाळी आपण निघालो होतो कामावरनं. कामावर निघताना काय व्हिडिओ व्हिडिओ काय काढाय आपल्याला टायमिंग मिळाला नाही. त्यामुळं मित्रांनो कसं आहे, सकाळची कामाला धंद्याला जायची गडबड असते. आता मग आवीला यायचं, आवीलाच इकडे बोलावलं होतं मुकदमाने कामाला, पण आवीचं कसं झालं, आवी म्हणला की मला काय जुळणार नाही, जरा त्याला म्हणजे आडगं काम वाटतंय. पण आपल्या हिशोबाने सोपं काम आहे, कारण की जी शिमिटात जी आपला हातपाय जे पांढरं होण्यापेक्षा आणि ती आपल्या शरीराला ती म्हणजे पायाला गर हे कण पडण्यापेक्षा ही काम लय सोपं आहे.
हो.
तर शिकणाराचा फायदा आहे, न शिकणाराचा तोटा आहे. तर आपण तर सर्व गोष्टी शिकलेलो आहे मित्रांनो. तर मग आता पिंकी म्हणत होती की नका जाऊ क- कामाला राहतं, कारण की इथं तुम्ही शहाणं सुरताय म्हणल्यानंतर लेकरा बाळांना जर काय कमी जादा झालं म्हणजे दुख दुखण्या बाहिन्याचं आपलं सर्दी म्हणा खोकला होता तरी समर्थ तर आपला आजारी होता, त्याला आणलंच होतं हॉस्पिटलमधून आपण. तर त्याला गोळ्या औषधं दिली होती म्हणल्यानंतर आला त्याचा कमी ताप हे आलता, खोकतोय ते पण जरा मला पण सर्दी खोकला भरपूर झालेला आहे मित्रांनो. नुसता ठसका येतोय, नरडात तोडल्यावानी होतंय, कारण की कसं आहे तिकडलं तिकडलं पाणी प्यायचं म्हणल्यानंतर होणारच आहे. तर आलोय आपलं कामाला राहते म्हणल्यावर आम्हाला एक रूम दिलेला आहे. हाय मस्त असा छोटासा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल असाच आहे. तर एक सकाळी आपण निघलो होतो, सकाळी एक सात साडेसातच्या आसपास निघलो होतो. तर इथं यायला आपल्याला दहा वाजले बघा. दहा वाजले म्हणजे तिथं आपण एका ठिकाणी नाश्ता करायला थांबलो होतो, कारण की घरनं आपण चहा पिऊन आलो होतो. मालकांचं जेवण एक दोन वाजता यायचं म्हणल्यानंतर कसं आहे, त्यांना सूचना तर दिलीच होती मुकदमाने, पण कसं आहे कमी जादा वेळ लागतच असतो या. तर नाश्ता केला तिथं, नाश्ता करून आपण परत त्याला इकडे यायला भरपूर असं लांब रनिंग होतं म्हणल्यानंतर होता होईल एवढं तर लवकर येण्याचा प्रयत्न केला, पण कसं आहे लवकर जायचं म्हणलं की त्यानंतर कधीही उशीरच होणार मित्रांनो. तर आलो त्यानंतर परत त्याला बाग इथं घरापाशी येऊन रूम आपल्याला एक दिलं होतं, त्या रूममध्ये आपण सामान हे टाकलं आणि सामान हे टाकून परत त्याला त्या तिकडं बागाकडं म्हणजे चार पाच किलोमीटर बाग होती तिकडं.
अजून हं? बोल की मोठ्यानं, काय त्याला त्याला काय आवाज येतोय आता.
मग चार पाच किलोमीटर बाग होते म्हणल्यानंतर त्या बागेत गेलो, तिथं झाडं सावळली.
मला ऐकत आहे तसं. हम्म.
मग चार पाच जण होतो. पर एका गडी जे आपल्या संग आला होता त्याला त्याच्या घरी काय त्याची अडचण असेल त्याच्यामुळं ते पण गेला, मुकदम पण गेलेला आहे शेवाळा आणायला. अजून तर ते काय आला नाही. त्यांची गाडी पंक्चर, ती गाडी परत पंक्चरला लावली गावात. परत त्याला जाताना अजून पंक्चर झाली, परत तिला टूप टाकायची वेळ आली. म्हणजे असं असतंय मित्रांनो, वाहन आहे शेवट म्हणल्यानंतर त्याला खर्च ही असतोच आता, कारण की ते काय दररोज होणारे जिन्नस नाही, त्याला वेळ टायमिंग असतोय.
तर बघल तिकडं तर उजेड काय दिसेना, पण दिसतोय बघा अंधारच. काय आपल्याला रूम दिलेलं आहे मस्त अशी का रूम आलेलो आहे आपण कामाला. हो का ही रूम आहे, हो का ही गडी आपला जोडीदारच आहे. हो का तिकडे एक आहे, तिकडे ते <laughs> सुतळ्या काढतंय बघा. का गटोड केवढा आहे सुतळ्याचं, किती गाठी मारावं लागते. सकाळी तर भरपूर अपदा, जेव्हा ती नेटाने बांधलं तेव्हा ते हलायचं बंद झालं बघा. आता जेवण करून आलतो मस्त अशी अं, डाळीची भाजी बनवली होती, म्हणजे सांबार सारखं बनवलं होतं. बाजरीची भाकर होती, मिरचू होता, परत त्याला भात होता. जेवलो, एक दहा पंधरा मिनटं बसलो तिथं मालकांच्या घरी आणि परत इकडं आलो. तर मग काय इथं चाललेला आहे सुतळी बितळी कापायचं काम, आपल्याला पण सुतळी कापायची आहे. माप घ्या, सुतळी कापा, एवढे मोठे हात हात सुतळी कापू नका, कारण की ते आपल्याला उरकत नाही बांधायला. हा असा गुतोडा काढावा लागतो बघा सुतळीचा. ते काय बारका तोडा नाही, ते केवढा बंडल आहे, आता बंडलच आणलाय ते. आखी बाग पाचशे सहाशे झाड बांधायचं म्हणजे काय सोपा खेळ आहे काय? बाबा घुस सुद्धा नाही करायला लागले, गडी गेला असता तिथं. तर मित्रांनो चालू आहे सुतळी कापायचं काम, आपल्याला पण कापायचे आहे, कारण की उद्याची उद्याची मेजवानी करायची आहे आपल्याला. उद्याच्याला परतच्याला कसं आहे, अडचण आली नाही पाहिजे. सकाळपासून आपलं तिथं का झाड सवळून काप घ्यायचं आणि त्यानंतर बांधायचं. कारण की म्हणलं आता कसं आहे, दोन चार दिवस करावं मित्रांनो म्हणलं, म्हणजे तसं दहा बारा दिवस तर आपल्याला इथं लागणार आहेत, पण <clears throat> आपल्याला पण घरी जायचं आहे, कारण की आईचा पण मासिक महिना जेवायची तारीख पण जवळ आलेली आहे म्हणल्यानंतर जावं म्हणलं. आणि कसं आहे, परपंचाला काय म्हणून लागत नाही, त्याच्यामुळं आता त्यांनी एक येडापाना केला म्हणून मला येडापाना करून जमणार नाही. तर त्याला म्हणलं तू काय कर, घरी ध्यान ठेव आवीला, आणि म्हणलं मी जातो मग पुढं कामाला, मला जमतंय म्हणल्यानंतर मी काय कुठंही करू शकतोय. आता आपल्या इथं पण काम आहे आपल्याला, तिथं पण हजेरीत जाऊ शकतोय आपण सात ते बारा. पण कसं आहे, इकडं पण आलो मग आता ही केल्यानंतर आपल्याला मग आपले पण गुटी चालू करायची म्हणल्यानंतर कसं आहे, एका जीवाचे आपण समजे म्हणजे जोडीदार आपलं गडी आहे इथं म्हणल्यानंतर मग एकामेका सांभाळून समजे जण सर्व कामं पूर्ण करायचे. असं एका जीवाचे असल्यावर कसं आहे, एकजूट कशाला म्हणतात मित्रांनो, एकजुटीनं काम केल्यानंतर कुठलंही काम चांगलंच होणार. पण एखादा जर आंबा जर नास काढीत असला तर समध्या आडीला नासच होतो.
लय बरं झालं.
<coughs> कापा आपल्याला अजून लई त्याचं झोपायला तर आम्हाला कमीत कमी अकरा बारा वाजत्यात मित्रांनो.
तिथलं चाकू घे तुझा.
ह्या का चाकू इथं ठेवलेला इथं झोपायचं कसं तर मग हे तर हो का समजा ठेवालंय बघा घर नुसतं ओलगार आहे. पाणी ह्याच्या बीजा शिरलं होतं का दार तर उघडच होतं बघा. आले आले आम्ही आमचं स्वागतालाच. तर बाहेरला नजारा तुम्हाला एकदा दावतोच कसा आहे ते, काय सुद्धा दिसत नाही. बघा दिसतंय काय
दाखव नाही.
बघा, समजा अंधारा अंधारा अंधारच आहे बघा. बघा जिकडं बघल तिकडं अंधार. बघा लाईट नाही, कुच नाही, काय नाही, काय नाही. बाहेर जवळपास तर एक बी घर नाही, तिकडं पाठीमागं घर आहे ते. एवढा ही बल्ब खाली होता तर ते आपला बल घेतला वर, वर घेतल्यावर तेवढं तरी दिसतंय. दार लावून झोपावं लागलं. आमचा एक तर गडीला बेकडा एक ती तर होतोय. खिडक्या बी पॅक करा, करू करू हा. तुझं म्हणण्याला नाही आम्ही मागं सरणार, करणार. डास पण चावत्यात थोडं थोडं. फॅन फॅनची हवा घ्यायची सवय लागलेली घरी. आता नुसती भाकरी.
थोडं थोडं नाही बा, जास्तच म्हण.
हा जास्त आताशी गरम व्हायला लागलंय थोडं थोडं.
हम्म.
शिके बघत बसायचं फॅन म्हणून नको. किती आहे ते रे शिके? दोन तीन आहेत. तर मित्रांनो मुकदम बी गेलेला आहे शेवाळा आणायला.
कोण गेलाय?
मुकदम
मला एकच आहे काय?
मुकदम मुकदम आपला मालक शेवाळा आणाय गेलेला आहे इथं. तर ती येस्तवर आपल्याला दार उघडं ठेवावं लागणार आहे, नाहीतर मुकदम बाहेर वरडायचा ना आम्ही झोपून जायचो. एक तर अंधारात काय दिसणार, कोण उठल का रातचं, काय सुद्धा दिसणार मला तर काय सांगायचं. तिथं त्या झाडाला पांढरं काहीतरी आहे ते उभं राहिल्यासारखं दिसतंय. हा नाही, भूताचं नाही काय, भूताला आपण काय भेटतोय का?
बोलतोय काय का?
हे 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 तू भीतो का रे?
काय नाही.
तू भीतो?
आपण कशाला
नाही तू भीतो का?
मी बी तुका बोलतो.
मला आपण कशाला भेट नाही रणगाडा तो
आपण कशालाच भेट नाही, काय बी असू दे.
हा ना, काय बी असू द्या.
हा हा.
जेवण झालं
जेवण झालं भरपूर टाकून मालकाने जेवण ठेवून चांगलं दिलं.
एकच नंबर.
एकच नंबर जेवण दिलं.
मिरचू मला लागला की शेवट तिखट.
मिरच लागला राजू भाऊंना तिखट.
गेले.
काळी काळी मिरची होती काळी
राजू भाऊ. हा, राजू भाऊंना सांगा जरा ही मग तरी जरा.
गोळी लागा खायची. बरं झालं मला ध्यान काढून दिलं तुम्ही. खायची गोळी.
अंग घेतो, अंग घेतो.
हा अंगुठीवरले नाही ते उबळ निघते ते.
घेऊ आपलं एक सात आठ दहा सात आठ दहा सुतळीचं आपलं बंडल होय.
हम्म.
आपलं जेवढं होईल तेवढं करायचं मित्रांनो. कुठं लय जीवाला रुकरुक करत बसता, कमवायचं परत आणि जायचं समजा दवाखान्याला, काय करता मग. उद्याच्याला एक बल आणून आपण लाईट बीट बाहेर जोडू काय, असं काहीतरी करू.
सगळं टाकायचं बस.
बस.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye, see you.